नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचे वरी तांदळाचे घावणे करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी भरून वरी तांदळाचं पीठ घेतलं आहे. घरीच घरघंटीवरती दळलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम बारीक पीठ आलेलं आहे. रसा पण एक मोठी वाटी पीठ घेतलं आहे, त्यात चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत आणि थोडं थोडं पाणी घालून त्याचं छान असं बॅटर तयार करून घेणार आहोत. पाणी थोडं थोडं घालायचं, एकदम घालायचं नाही, म्हणजे पाण्याचा अंदाज येतो. असं व्यवस्थित मिक्स करून अजिबात गुठळ्या न ठेवता पीठ असं छान आपण तयार करून घेणार आहोत. इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे, ते आपण वरती झाकण ठेवून एक 10 मिनटं बाजूला ठेवूया. आता आपण घावण्यासोबत लागणारी चटणी तयार करूया. इथे मी अर्धी वाटी नारळ तोडून त्याचे तुकडे बारीक करून घेतलेले आहेत, ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. 3 मिरच्या घेतल्यात, त्या पण तुकडे करून घालूया. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, ती घालूया. अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, शेंगदाणे भाजून त्याचा कूट तयार केलेला तो 2 चमचे घेतला आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि थोडं थोडं पाणी घालून त्यात छान अशी आपण बारीक चटणी वाटून घेऊया. इथे आपली चटणी पण तयार आहे, ती पण आपण बाजूला ठेवूया. इथे मी गॅसवर डोशाचा पॅन ठेवला आहे. चांगला गरम झाला की थोडंसं तेल घालायचं आणि टिश्यू पेपरनी पुसून पुन्हा पाणी घालून टिश्यू पेपरनी पुसून घ्यायचं आणि आपण जे बॅटर तयार करून ठेवलं ते असं पातळ असं सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि वरती झाकण ठेवून एक अर्धा मिनटं झाकण ठेवायचं आणि लगेच काढायचं. अर्ध्या मिनटानंतर झाकण काढूया. वरून आपला घावणा चांगला सुकलेला आहे. कडेने थोडंसं तेल सोडायचं आणि सगळीकडून घावणा सुटेपर्यंत शेकवून घेऊया. असा आपला घावणा सगळीकडून शेकलेला आहे. आता तो आपण काढून घेऊया. मस्त असे पांढरे शुभ्र असे घावणे तयार होतात, मऊ लुसलुशीत एकदम. आपण जाळीच्या प्लेटवरती ते काढून घेऊया. तर मी येथे दुसरा एक घावणा काढून दाखवते. प्रत्येक वेळेस टिश्यू पेपरने आपण पॅन आपला पुसून घेणार आहोत, तेल वगैरे टाकायची काही गरज नाही आहे. नुसता पुसून घ्यायचा टिश्यू पेपरने, म्हणजे छान घावणे तयार होतात. असंच आपण घावणा करून घेऊया. वरती झाकण ठेवायचं, एक अर्धा मिनटं झाकण ठेवलं तरी बास होतं. असे आपण आता सगळे घावणे आपले करून घेणार आहोत.
पटापट घावणे निघतात आणि होतात पण चांगले, एकदम चवीला पण छान लागतात. असे आपले सगळे घावणे तयार झालेले आहेत, एकदम मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र झालेले आहेत. अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. उपवासाला आपण नेहमीच साबुदाण्याची खिचडी, बटाट्याची भाजी करतो, तर असेच घावणे मस्त अगदी दोन खाल्ले तरी पोट भरतं. असेच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.